नमस्कार, मी Amit Kale News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. गेली 2 महिने जवळजवळ आपण बघतोय की बीडमधलं जे सरपंच देशमुख हे हत्या प्रकरण आहे आणि त्या हत्या प्रकरणात रोज एक नवनवीन असे खुलासे होत आहेत आणि मंत्री Dhananjay Munde यांचे जवळचे सहकारी असणारे Valmik Karad आणि काही लोक सध्या पोलीस कोठडीमध्ये सुद्धा आहेत. या प्रकरणाचा तपास हा वेगळ्या वेगळ्या पातळीवर होतोय. त्यासाठी SITची स्थापना करण्यात आलेली आहे. न्यायालयीन चौकशीसुद्धा ही सुरू आहे आणि शिवाय स्थानिक पोलीससुद्धा तपास करत आहेत. हे सगळं एका बाजूला सुरू असताना बीड जिल्ह्यातलं दुसरं प्रकरण भारतीय जनता पक्षाचे आष्टीचे आमदार Suresh Dhas यांनी बाहेर काढलं आणि बीडमध्ये Dhananjay Munde हे पालकमंत्री असताना महाविकास आघाडीच्या काळात रस्त्यांच्या कामामध्ये कसा भ्रष्टाचार झाला आणि कोट्यवधी रुपयांची बिलं ही कशी परस्पर उचलण्यात आली हे त्यांनी सप्रमाण कागदपत्रांसह सिद्ध केलेलं आहे आणि त्याची चौकशी करण्याची मागणी ही त्यांनी केलेली आहे. एकीकडं बीड जिल्ह्यात दहशतीचं वातावरण, खून, मारामाऱ्या हे सगळे प्रकार सुरू असताना आता प्रशासकीय पातळीवर कशा पद्धतीनं आर्थिक घोटाळे हे करण्यात आलेले आहेत हे सुद्धा या निमित्तानं समोर आलेलं आहे. Dhananjay Munde हे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar या गटाचे परळीचे आमदार आहेत आणि सध्याच्या मंत्रिमंडळामध्ये ते कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा कार्यरत आहेत. बीडच्या संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात Dhananjay Munde यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी जवळजवळ सर्वच राजकीय पक्षाच्या आमदारांनी आत्तापर्यंत केलेली आहे. मात्र Ajit Pawar यांनी या संदर्भात पुरावे समोर आले तरच कारवाई होईल अशी रोखठोक भूमिका घेतलेली आहे. एका बाजूला Ajit Pawar यांनी अशी भूमिका घेतली असल्यामुळं Dhananjay Munde यांना एक प्रकारे बळ मिळालं असं राजकीय जाणकारांचं मत आहे. ठीक आहे, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भामध्ये जे अटकेत असणारे संशयित आरोपी आहेत त्यांच्याकडून चौकशी ही पोलीस करतायत. अंतिम टोकापर्यंत पोलीस जातील आणि यातले जे जे म्हणून दोषी असतील त्या सर्व दोषींना पोलीस अटक करतील अशी अपेक्षा आहे. हे एकीकडं असताना दुसरीकडं आमदार Suresh Dhas यांनी जे प्रकरण बाहेर काढलं रस्त्याचं ते सुद्धा तितकंच गंभीर अशा स्वरूपाचं आहे. म्हणजे आपण बघतो की एखाद्या गरीब कुटुंबाकडं जर लाईटचं बिल भरायला पैसे नसतील त्या महिन्यामध्ये आणि ते बिल महिना 2 महिने जर थकलं, अगदी 500-700 रुपयांचं बिल असलं तरीसुद्धा वीज वितरण कंपनीचे लोक हे त्या माणसाच्या घरी जातात आणि त्याच्यावर कारवाई केली जाते, लाईट कापली जाते. म्हणजे राज्यात एका बाजूला गोरगरीब जनतेच्या बाबतीत सरकारकडून कडक नियम हे लावले जात आहेत, अगदी 500-600 रुपयांच्या बिलासाठी सुद्धा.
तर दुसरीकडं अशा पद्धतीचा जो भ्रष्टाचार होतो आहे, जो Suresh Dhas म्हणतात त्या पद्धतीनं, तर तिथं तो 65-70 कोटींचा हा सगळा भ्रष्टाचार आहे. ती कामाची बिलं जर सार्वजनिक बांधकाम विभाग काढत असेल आणि ती बिलं परस्पर निघत असतील तर हा कसला धक्कादायक प्रकार म्हणायचा. ज्या रस्त्यांच्या प्रशासकीय मान्यता या स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केलेल्या आहेत, अशा रस्त्यांची बिलंसुद्धा ही संबंधित विभागाकडून काढण्यात आल्याचा आरोप हा आमदार Suresh Dhas यांनी केलेला आहे. आणि हे बिल काढत असताना पैसे कशा पद्धतीनं हस्तांतरित करण्यात आले, ट्रान्सफर करण्यात आले, हे सुद्धा त्यांनी सांगितलं जिल्हा परिषदेकडून PWDकडं. याचेसुद्धा किस्से त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेले होते काही दिवसापूर्वी. या प्रकरणाची चौकशी करावी आणि त्याच्या संदर्भातले सगळे पुरावे अगदी कागदपत्रांसह त्यांनी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar यांच्याकडे सुपूर्द केलेले आहे. या संदर्भात अजून Ajit Pawar यांनी कसली आपली भूमिका म्हणून आहे ती स्पष्ट केलेली नाही. म्हणजे एका बाजूला बीडमध्ये दहशतीचं वातावरण असताना दुसरीकडं प्रशासनाच्या माध्यमातून अशा प्रकारे दरोडा टाकण्याचं काम हे स्थानिक पातळीवर करण्यात आलेलं आहे आणि ते सुद्धा Dhananjay Munde हे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना. याचा अर्थ काय हे समजणं इतपत या राज्यातली जनता ही दूधखुळी नाही. त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, सगळ्या गोष्टी समजतात, त्याचे अर्थ काय आहेत ते सुद्धा त्यांच्या लक्षात येतात. मात्र सरकार म्हणून Ajit Pawar हे आणि त्यांच्या पक्षाचे नेते म्हणून सुद्धा काय भूमिका घेतात या प्रकरणामध्ये हे महत्त्वाचं आहे. कारण दोन वेगळे वेगळे विषय आहेत आणि दोन्ही विषय हे मंत्री Dhananjay Munde यांच्या संदर्भातच आहेत. जर अशा पद्धतीनं शासनाची बिलं ही परस्पर निघत असतील, कामं होत नसतील, ज्या कामांना मान्यताच नाही अशा कामांची बिलं जर का निघत असतील तर हा दरोडाच आहे, एक प्रकारची ही मोठी चोरी आहे. आणि ही चोरी त्यावेळेला तिथं असणारे जे प्रशासकीय अधिकारी आहेत आणि त्यांना मदत करणारे जे सगळे लोक आहेत त्यांनी केलेली आहे. त्यांचे हात या सगळ्या प्रकरणामध्ये ओले झालेलेच आहेत आणि त्याच्यावर कारवाई ही होणं ही इथं अपेक्षित आहे. याची चौकशी ही अगदी निष्पक्षपणे करणं आवश्यक आहे, कारण असं धाडस महाराष्ट्रात या पुढच्या काळामध्ये कुठल्या तालुक्यामध्ये, कुठल्या गावामध्ये, कुठल्या जिल्ह्यामध्ये कोणी करू नये असा वचक हा या महायुतीच्या सरकारचा निर्माण झाला पाहिजे. आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणात अगदी जातीनं लक्ष देण्याची गरज आहे. त्याचं कारण असं आहे की Devendra Fadnavis यांची प्रतिमा ही महाराष्ट्रात एक धडाडीचा नेता, पारदर्शक नेता म्हणून आहे. जर का त्यांच्याच काळात जर अशा पद्धतीनं झालेल्या गुन्ह्यांबद्दल दोषींना शिक्षा होत नसेल तर सर्वसामान्य लोकांचा विश्वास राहणार नाही. ही एक चांगली संधी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासमोर आलेली आहे. चुकीला माफी नाही, जो चुकेल त्याच्यावर आम्ही कारवाई करणार, भले तो कोणीही असला तरी चालेल, त्याला सोडणार नाही, अशी भूमिका ही त्यांनी घ्यायला हवी आणि लोकांच्यात एक प्रकारे विश्वास निर्माण करावा अशी अपेक्षा या निमित्तानं आहे. प्रशासकीय अधिकारी आपल्याला आवश्यक असणाऱ्या, अपेक्षित असणाऱ्या चांगल्या ठिकाणी पोस्टिंग मिळावं याकरता अगदी मंत्री पातळीवर प्रचंड फिल्डिंग लावत असतात. त्यासाठी वाटेल तो खर्च करण्याची, मोजण्याची त्यांची तयारी असते. हे आता अगदी प्रचलित ही पद्धती झालेली आहे. त्यामुळे यात नवीन आणि नाविन्य असं काय राहिलेलं नाही. त्यामुळे जे अधिक खर्च त्यासाठी करतात आणि एखादं पोस्टिंग मिळवतात तर तो खर्च काढण्याकरता आणि पुढच्या पोस्टिंगची तयारी करण्याकरता हे असले सगळे प्रकार हे सर्रासपणे होत असतात. मग त्यामध्ये एकमेव शासनातलं PWD हे एकमेव खातं आहे असं नाही, अनेक विभाग यामध्ये असेच प्रकार हे होत असतात आणि सर्व विभागांचे प्रमुख अधिकारी चांगलं पोस्टिंग मिळावं, क्रीम पोस्टिंग मिळावं यासाठी हे प्रयत्न करत असतात. आणि यामध्ये काही दलाल हे अगदी मंत्रालयापासून ते त्या जिल्ह्याच्या पातळीपर्यंतसुद्धा सक्रिय असतात. मुळात या प्रशासनामध्ये स्वच्छता अभियान हे राबवण्याची आवश्यकता आहे आणि त्यांच्या ज्या नेमणूक आहे तिथेपासूनच खरं तर हे सगळं सुरू करण्याची गरज आहे आणि त्याची सुरुवात कुठंतरी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुरू केलेली आहे असं म्हणावं लागेल. कारण मंत्रिमंडळात समावेश झालेले जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी, स्वीय सहाय्यक यांच्या ज्या काही नेमणुका असतात त्या नेमणुका या मुख्यमंत्र्यांच्या मानवाखालूनच त्याचे आदेश गेल्यानंतर होणार आहेत. अजूनही या सगळ्या नेमणुका आता मंत्रिमंडळ स्थापन होऊन जवळजवळ 2 महिने झाले तरी रखडलेले आहेत. त्याचं कारण हे स्पष्ट आहे की जे लोक मंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी असतात किंवा खाजगी सचिव वगैरे असतात, स्वीय सहाय्यक या पदावर काम करणारे, त्या संबंधित व्यक्तीची स्क्रुटिनी ही झाल्याशिवाय त्यांच्या नेमणुका करायच्या नाहीत असे स्पष्ट आदेश हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेले आहेत आणि त्यासाठी फडणवीस यांची एक स्वतंत्र यंत्रणा सध्या काम करते आहे. या महिन्यात अगदी 8-10 दिवसामध्ये हा विषय मार्गी लागेल अशी स्थिती पण आहे. पण प्रश्न हा आहे की हा जो अशा पद्धतीनं महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या विभागांमध्ये भ्रष्टाचार होतो तो भ्रष्टाचार होऊ नये किंवा अशा प्रकारचा भ्रष्टाचार करण्याचं धाडस निर्माण होऊ नये असं काम मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून अपेक्षित आहे. मुद्दा बीड जिल्ह्यातल्या रस्त्याच्या कामावरून सुरू झाला असला तरी राज्याच्या अनेक जिल्ह्यात जर बारकाईनं अशी माहिती जर काढायची ठरवली, शासनानं, तर कुठं ना कुठं तरी अशा प्रकारची बोगस बिलं ही निघाल्याचं आपल्याला निश्चित आढळून येईल. निमित्त बीडचं होतं, कारण आमदार Suresh Dhas यांनी या प्रकरणातली सगळी माहिती, कागदपत्र ही बाहेर काढलेली आहेत. हा भ्रष्टाचार झाला हे त्यांनी कागदपत्रांसह माध्यमात सांगितलं आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या कानावरसुद्धा ही गोष्ट घातलेली आहे. त्यामुळं एका बाजूला मंत्री Dhananjay Munde हे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर कुठं ना कुठंतरी लक्ष ठरत असताना आता त्यांच्याच पालकमंत्रीपदाच्या काळात महाविकास आघाडीतल्या जो प्रकार बांधकाम विभागानं केलेला आहे आणि तो आता बाहेरसुद्धा आलेला आहे, त्यामुळं ते पुन्हा अडचणीत येतात की काय अशी परिस्थिती निश्चितपणे निर्माण झालेली आहे. अर्थात यावर त्यांच्या पक्षाचे नेते Ajit Pawar हे काय निर्णय घेतात आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सगळं या सगळ्या गोष्टींकडं कसं बघतात यावर सर्व काही अवलंबून आहे. तूर्त इथंच थांबतो. हा विषय आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.